आदरणीय व्यासपीठ आणि मंचावर उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक श्री सोनटके साहेब, त्याचबरोबर उपनिरीक्षक साहेब मदनजी धुमाळ साहेब, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री होडगे सर आणि सर्व उपस्थित मान्यवर आणि आयडियल कोचिंग क्लासचे सर्व शिक्षकवृंद, आज मला खूप आनंद वाटतोय की एवढ्या मोठ्या आयडियल क्लासचे आम्ही शिकवलेले विद्यार्थी केशव, त्यांना केशव म्हणतो आम्ही, इतकी प्रगती करतील हे तेव्हाच आम्हाला समजलेलं होतं. ज्यावेळेस खरं तर मी तर आहे हे केशव हे पहिल्या बॅचचा विद्यार्थी माझ्या आणि त्यांच्यामुळेच मी इथं आलेलो आहे. आणि इथंपर्यंत पोहोचण्यामागे केशव आणि त्यांचा पहिली बॅच, खरोखर मी अतिशय गरीब घरातून आलेलो होतो. B.Ed करून नोकरीसाठी माझ्याकडे पैसे वगैरे नव्हते आणि अत्यंत गरीब असल्याकारणानं मला इंटरव्ह्यू मी दिलो त्या शाळेमध्ये, संत स्वातीमाळ शाळेमध्ये. आणि त्या शाळेमध्ये केशव, गणेश जगताप, गजानन, लक्ष्मण मोरे, भरत जगताप, प्रत्येकाचे नाव मला इथं खरोखर घेता येत नाही, हे विद्यार्थी तिथे होते. मग त्या काळामध्ये एक विद्यार्थी आला B.Ed झालेला, 7 लाख रुपये, विद्यार्थी मित्रांनो मला अंगावर काटे आहेत सध्या, 7 लाख रुपये देतो म्हणलेलं होतं. मग 7 लाखची निवड करणारा संस्थाचालक, परंतु आमचे मुख्याध्यापक श्री शिवा रोडगे सर, मी आज इथं सर्वांसमोर मंदिर पण आहे या पवित्र ठिकाणी आणि या माझ्या मुलामुळं मी इथं या व्यासपीठावर पोहोचलेलो आहे. कारण यांनी घ्यायचं तर या सरांना घ्यायचं असं माझे नाव त्यांनी पुढे केलं तिथं आणि संस्थेला मला घ्यायला भाग पडलं. आज मी काही जगत आहे, जे काही माझी रोजीरोटी चालू आहे याच्यामध्ये ह्या हुशार गुणवंत विद्यार्थी आहे हे सांगताना मला इथं माझ्या अंगावर काटे येत आहेत. आज मी इथं पोहोचलो त्या पाठीमागं हे तीन हे शाळेचे माझे पहिली बॅचचे विद्यार्थी आणि माझे रोडगे सर यांनी मला संस्थाचालकांना म्हटले की यांना घ्यायलाच पाहिजे. इंग्रजी विषय मी शिकवत होतो आणि विशेष म्हणजे सांगतो तुम्हाला, मी तयारी करून जायचो, कारण एवढे हुशार विद्यार्थी होते हे, कधी केव्हा प्रश्न विचारतील तेव्हा मला सांगताना खूप अतिशय गुणवान विद्यार्थी, नम्र विद्यार्थी. आज बघतो विद्यार्थी सुपारी खातात, मोबाईलचा वापर करतात, परंतु हे विद्यार्थी एवढे श्रेष्ठ विद्यार्थी होते. आज बघितला तुम्ही, आमच्या पाया पडले, आनंद वाटला. एवढी नतमस्तक होऊन ते इथं कार्य करतात तेव्हा मला अभिमान वाटतो. आम्ही ज्या विद्यार्थ्यांना घडवलो, खरोखरच आम्हाला आता अभिमान वाटतो, हेवा वाटतो. आम्हीच कार्य कुठेही वाया गेलेलं नाही असं वाटतं. इतकं आम्ही असे महान विद्यार्थी तयार केलो आणि तुम्ही त्या शाळेत शिकता, खूप आनंद वाटला. तुम्ही पालक लोकांना पण मी इथं तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही चूक केलेली नाही. आयडियल क्लासेसमध्ये तुम्ही तुमच्या पालकांना, तुमच्या विद्यार्थ्यांना पाल्याला पाठवलात, खूप चांगले केलात तुम्ही, कारण असे संस्कार, सुसंस्कार देणारे आमचे विद्यार्थी आहेत. मला सांगताना भरभरून येते, खूप असं वाटतं, पण तुम्ही जास्त बोलणार नाही, कारण समय वेळ समय सूचकता की मी हे ठेवतो आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.